हाय हॅलो, आज मी बाजारात गेले होते देहू गावमध्ये. तर भाजीपाला आणला मी. तर कसा आणला, तुमच्याकडं काय भाव आहे, माझ्याकडं काय भाव आहे इकडं, ते तुम्हाला मी सांगते. तुम्ही मला सांगा नक्की कमेंट करून. तर तुम्हाला दाखवते भाजीपाला काय काय आणला आहे मी. इकडंच तिकडे केस उडते तिकडे. तर काही घेवडा, त्याला राजमा म्हणते, तुम्ही काय म्हणता माहीत नाही, पण आम्ही घेवड्याची शेंग म्हणतो ह्याला. आणि ही फ्लावर 20 रुपयाचा गड्डा. आणि काकडी अर्धा किलो आणली होती, आता पुरीने खाली अर्धा किलो 20 रुपये, म्हणजे 40 रुपये किलो. ही शेवग्याची शेंग, शेवग्याची शेंग 20 रुपयाची पाव किलो, पाव किलो शेंग शेवगा. आणि हो काही मेथीची भाजी एकदम हिरवीगार आहे बरं का, छान आहे. तुम्हाला अंधार जरा पैकी दिसत नसेल ठळक, पण ही 15 रुपयाची आणली. 20 रुपयाला गड्डी, पण मी 15 रुपयाची गड्डी आणली. आणि हो काही 10 रुपये शापूची गड्डी. शापू शापू हिरवा हिरवा छान आहे, पण आता अंधार असल्यामुळे वेगळं दिसत असेल तुम्हाला, पण छान आहे. हो काही कोथिंबीर बाई, कोथिंबीरची गड्डी 10 रुपयाला, 10 रुपये.
मम्मा बघ.
आणि आता ही काय म्हणताय तुम्ही,
नाही येत ना तुमच्या लब्बर घालता तरी घातला.
ही शेंग कशाची म्हणताय तुम्ही?
कुठे द्या.
ही शेंग गावाकडं कशाची म्हणता? आम्ही ह्याला उसावरली शेंग म्हणतो, पण गावाकडं ह्याला बोंबले, पुण्याला गावाकडं पुण्याला बोंबल्यावाल म्हणते ते. आता आम्ही तर उसावरली शेंग म्हणतो. प्रत्येक गावाची योगा त्याच्यामधले बी राजमा म्हणतात कोण कोण, घेवड्याची शेंग म्हणतात. तर तुम्ही काय म्हणता मला नाही माहिती. आणि हो का, ही सफरचंद आणली होती 1 किलो, अर्धा किलो सफरचंद आणली होती बरं का.
का?
सफरचंद अर्धा किलो केवढ्याचे? 220 रुपये किलो. तर 100 रुपयाचे मी आणले, 100 रुपयाचेच आणले बरं का अर्धा किलो.
बघ. का?
आणि डाळिंब 1 किलो आणले, डाळिंब 1 किलो डाळिंब तर केवढ्याचे?
शाई आहे का बघ. का?
70 रुपये किलो. हो का, डाळिंब आणले ते. आणि अजून डाळिंब, सफरचंद आणि आंबा 100 रुपयाला 1.5 किलो आंबे होते तिथं.
वा, हेच काढायची.
तर आता एक खाला, एक अर्धा किलोचा एकच आंबा, एक बारीक बसला होता छोटासा, ते खाल्ला.
वाव, कसलं भारी कानातलं दिसतंय.
तर काही एवढा एवढा बाजार मग किती पैशाचा झाला असेल सांगा बरं तुम्ही. तर
येल्लो.
गेले 300 रुपये जवळजवळ गेले असतील बघायला. 300 रुपये मी काय तेवढा मोजमाप केला नाही, पण अंदाजे सांगते मी 300 रुपये. आणि परत परत तुम्हाला सांगते, परत तुम्हाला सांगते, समोसे आणले होते, समोसे खाल्ले आणि आता जाऊन परत अंडे आणले.
पेन्सिल पण नाही.
आता एवढं भाजीपाला आणलं म्हणून काय ते लागत नाही असं काय नाही, भरपूर लागतात वस्तू, काही पण लागतात. आणणं गरजेचंच आहे, जे लागेल ते तर आणावंच लागते. भाजी झालं तर त्याला मिरची मीठ लागतं सगळं.
पेन्सिल आणते, पेन्सिल नाही संपत है ना.
आता महागाईचा दिवस आहे ते, लय महागाईमुळं परेशान जीव झाला.
पेन नको बाई, पेन लगेच संपते.
पण तेवढी भाजी बी महाग असं म्हणता पण नाही येणार.
हा.
भाज्या स्वस्त झाल्यात आता. आता तीच कोथिंबीरची गड्डी 30 आणि 40 रुपयाला पहिलं होती, भेटत पण नव्हती.
रिफिल संपला की तो.
आता आहेत दारावर येतात, टेम्पोला येतात, सगळीकडं बाजारात पण तेवढा भाव आहे.
काय?
तर हे सांगायचं होतं, आमच्याकडे भाव असा असा चालू आहे.
तिकडच्या घरात.
10 रुपयाला कोथिंबीर, 20 रुपयाला मेथी, 15 रुपयाला, आणि फ्लॉवर हे आहे स्वस्त.
मम्मा, तुझ्या का?
ते <clears throat> उसवली शेंगा 20 रुपये पावशेर.
मी दुसऱ्यांचे ना.
तर तुम्ही मला सांगा तुमच्याकडे काय भाव आहे.
काय माहित.
मला 70 रुपये किलो संत्री नाही,
काय? काय माहित.
डाळिंब भेटले. तर तुमच्याकडे कसं आहे ते मला नक्की सांगा कमेंटमधून. बाय.